प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मधू ही हॉलमध्ये बसलेली असते आणि अचानक तिथे आता सिंधूची एंट्री होते. सिंधूला पाहून मधूला धक्काच बसतो. मधू विचार करते की काय गं, तुला तर राघवने जेलमध्ये टाकलं होतं ना, मग तू बाहेर आलीस कशी काय? तेव्हा सिंधू म्हणते की कृष्ण आहे मी नावाची, मी जर चुकी केलीच नाही आहे तर मी का त्या तुरुंगामध्ये जायचं? तेव्हा मधू म्हणते की अगं त्या मुलीला तू पॉयझन दिलंस ना, तेव्हा तुला अटक करायलाच पाहिजे. थांब, राघवला येऊ दे, मी तुला काय शिक्षा द्यायची ना तेच बघते. आता त्या दोघींच्या आवाजाने तिथे राजश्री, ऋतुजा सर्वजण एक एक करून येतात आणि मग ऋतुजाला धक्काच बसतो. इतक्या रात्रीची मधू ही सिंधू घरी कशी काय आली असं ती प्रश्न विचारते. तेव्हा आता मधू म्हणते की मलाही तेच कळत नाही आहे की राघव तिथे काय करतोय आणि ही आलीच कशी काय घरी. तेव्हा आता कृष्णा म्हणते की हे बघा, त्या छोकरीला मी कोणत्याही प्रकारचं पॉयझन दिलेलं नाही आहे, ते सर्व खोटं आहे आणि तुम्हाला जर खात्रीच करायची असेल ना तर मग थांबा, तुम्हाला थोड्याच वेळात सर्व काही कळेल. तेव्हा आता रुक्मिणी काकू खूप चिडलेल्या असतात. त्या म्हणतात की ही मुलगी आता आपली झोप मोडायला इथे घरी आली आहे का? राघवने हिला जेलमध्ये टाकलं नाही दिसत नाही वाटतं, राघव कुठे, तो आला नाही का हिच्याबरोबर? तेव्हा आता ती म्हणते की मी जेलमधून पळून आली आहे. तर कृष्णाचं असं बोलणं ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण विचार करतात की मग राघव कुठे, राघवला काही केलं तर नसेल ना ह्या कृष्णाने? तेव्हा आता कृष्णाला सर्वजण घाबरू लागतात. थोड्याच वेळात तिथे आता राघव येतो. राघवला सर्वजण विचारतात की ही सिंधू घरी कशी काय, तू तर हिला अटक केली होतीस ना? मग आता राघव म्हणतो नाही, ही पळून आली आहे. तेव्हा आता राघव, अरे ही तर हाताबाहेरच गेलेली आहे, हिची डेअरिंग जरा जास्तच वाढत आहे, आता ना हिला खूप मोठी शिक्षा दे, हिला त्या जेलमध्येच डांबून ठेव आणि ती बाहेर येणार नाही असे प्रयत्न कर. तेव्हा आता कृष्णा म्हणते का, अहो जाऊन बघा जरा, सावीला कोणतं इंजेक्शन दिलं मी, पॉयझनचं का? जा बरं, त्या छोकरीला मी काहीच केलेलं नाही आहे, तुम्ही जाऊन बघा. तेव्हा मात्र कोणीही जात नसतं. मग कृष्णा म्हणते की तुमची एवढी हिंमत नाही आहे की त्या मुलीला तुम्ही पाहायला जावं, मग हा रिपोर्ट घ्या. आणि मग तो रिपोर्ट ती राघवच्या हातामध्ये देते आणि म्हणते की हा रिपोर्ट तुम्हीच वाचा सर्वांसमोर आणि खात्री करून घ्या की नक्की मी कोणतं इंजेक्शन सावीला दिलं होतं. म्हणून आता राघव ते रिपोर्ट वाचतो आणि मग राघव म्हणतो सर्वांसमोर की या रिपोर्टमध्ये तर असं काहीच नाही आहे, उलट याच्यामध्ये तिला शुद्धीवर आणण्यासाठीचं औषध आहे. तेव्हा आता झाली का सर्वांची खात्री असं कृष्णा म्हणत असते. मग त्यानंतर आता सर्वजण सावीकडे धाव घेतात आणि मग आता त्यांच्या लक्षात येतं की सावीला तर शुद्ध आलेली असते. राजेश्री लगेच घाईनेच तिला जवळ घेते सावीला. मग आता इकडे सिंधू हिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण सावीने सर्वात आधी आई असं म्हटलेलं असतं आणि ती कृष्णाकडेच पाहत असते. तेव्हा आता माझी मुलगी माझ्याजवळ असूनसुद्धा मी तिला माझ्या मिठीमध्ये नाही घेऊ शकत, किती माझं दुर्दैव आहे, पण हे नाटक आहे तेव्हा काय करणार. आणि तिला तो क्षण आठवतं की तिनेच ते ब्लड टेस्ट करण्यासाठी राघवकडे ते सॅम्पल दिलेलं होतं आणि त्या सॅम्पलमधून आता ते रिपोर्ट आलेले असतात. तेव्हा राजश्री, रुक्मिणी आणि मधू यांचे चेहरे पाहण्यासारखे होतात, कारण सावीला शुद्ध आली हे पाहून त्या तर खुश होतात. मात्र इकडे मधूला पुन्हा एकदा राग येऊ लागतो, कारण आता तिने सिंधूला अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो, मात्र तो फसलेला आहे हे तिच्या लक्षात येतं. त्यामुळेच आता ती सिंधूकडे पाहू लागते. इकडे आता सिंधूचा जीव खालीवर होत असतो की सर्वजण सावीला भेटताय, पण तिची आई तिच्याजवळ असूनसुद्धा तिला भेटू शकत नाही आणि म्हणून तिला खूप वाईटही वाटत असतं.
तर पुढे आता राघव आणि सिंधू हे दोघंही भेटतात. तेव्हा सिंधू ही खिडकीमधून बाहेर उभी असते, तर आतमध्ये राघव हा मधुला भेटलेला असतो आणि तो मधुला म्हणतो की मधु, मी आतापर्यंत तुला ऑब्झर्व केले, माझ्या लक्षात आले की तू कृष्णा चांगली नाही आहे. तेव्हा आता माझं खरंच तुझ्यावर प्रेम जडायला लागले. तूही ह्याच गोष्टीची वाट पाहत होती ना? आता त्याला खूप अपराधी असल्यासारखं वाटत असतं, कारण सिंधू ही मागे उभी असते आणि त्याला आता आपल्याच प्रेमासमोर दुसऱ्या एका प्रेमाची कबुली द्यायला खूपच लाज वाटत असते. तरी तो मधुला म्हणतो तिच्या गालाला हात लावून की मधु, मला माहिती तू आतापर्यंत माझ्या प्रेमाची खूप वाट पाहिली, पण मी तुला कधी व्हॅल्यू दिली नाही. पण आता तर माझ्या लक्षात आले की सिंधू खोटारडी मुलगी आहे, ती कधी आपल्या घराचं काही करू शकते. तेव्हा आता मला सिंधूमध्ये काहीच इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. माझं तर तुझ्यावरच प्रेम जडलं आहे. तुझं हे स्वप्न मी लवकरच पूर्ण करणार आहे. तेव्हा आता मधु, मी तुझ्यासाठी काय करू? आता मधु म्हणते की मीही ह्याच गोष्टीची वाट पाहत होते राघव, मला तुझा विश्वास जिंकायचाच होता, पण आज तू अचानक मला प्रेमाची कबुली दिलीस. खरंच माझा तर आनंद गगनात मावेनासा झाला आहे. पुढे आता राघवला मधुशी काय बोलावं हेच कळत नसतं, म्हणून आता तो सिंधूकडे पाहत असतो आणि मागून सिंधू त्याला इशाऱ्याने सांगत असते की असं बोल, तसं बोल. त्याच इशाऱ्याप्रमाणे राघव आता मधुबरोबर बोलत असतो प्रेमाच्या चार गोष्टी. आणि मग त्यानंतर मधु म्हणते की तू खरंच माझ्यावर खरं प्रेम करतोस? मग आता मी तुला अशी एक गोष्ट सांगेल, ती तू पूर्ण करू शकतोस का? मग आता राघव म्हणतो सांग ना तुझं प्रेम, माझं प्रेम हे खरं आहे की खोटं याची तू परीक्षा घेणार आहेस का? घे ना मग, काय करायचं आहे मी? तेव्हा आता मधु म्हणते की हे बघ राघव, तर कृष्णाचा ना आता पापाचा घडा भरला आहे, मला तिला खूप मोठी शिक्षा द्यायची आहे आणि कायमची इथून हकलवायची. तेव्हा आता ही शिक्षा तू तर नाही देऊ शकत ना, कारण तुझी गव्हर्नमेंट जॉब आहे. पण मात्र मला काय प्रॉब्लेम आहे, मी तर तिला काहीही करू शकते. तेव्हा आता मी कृष्णाला अशी शिक्षा देणार आहे ना की त्याच्यामध्ये बघ तू काय करतोस ते, मला पाहायचे तू काय करणार आहेस. म्हणून आता मधू निघून जाते. पण राघव इकडे विचार करतो की मधू आता काय करणार आहे माझ्या सिंधूचं, असं त्याला टेन्शन आलेलं असतं. तर पुढे आता कृष्णा हॉलमधून जात असतानाच मधू समोरून येते आणि दोघींची एकमेकांना धडक होते. लगेच आता कृष्णा म्हणते की डोळे चेक करायची वेळ आली वाटतं तुमच्यावरती, दिसत नाही आहे का मी जात होते? तुम्ही चुकून धक्का दिला असेल तर ठीक आहे, पण जर मुद्दामून दिला असेल तर मग हॉस्पिटलमध्ये जाऊन डोळे चेक करा, असं आडवं बोलत असते. तर मधूला खूप राग येतो. मधू म्हणते की तू शांतच बस, तू माझ्या रस्त्यामध्ये येऊ नकोस. तेव्हा कृष्णा म्हणते मी तर साईडने चालली होती, तूच मला धक्का the less, खरं कबूल कर ना. आणि दोघींमध्ये वाद होत असतो. तितक्यात आता कृष्णा म्हणते मी पण कोणाला डोकं लावते, असं म्हणून ती निघणार असते. तितक्यात मधू आता तिच्या हातातील तो गुंगीचं औषध असलेलं स्प्रे मारून त्याच्यावरती तो रुमाल आता सिंधूच्या नाकाला लावते आणि सिंधू बेशुद्ध पडते. लगेच आता सिंधूला सरकवत ती स्टोअर रूममध्ये घेऊन जाते आणि म्हणते की आता गुंगीचं औषध जोपर्यंत त्याची पॉवर आहे तोपर्यंत तू ह्याच रूममध्ये पडून राहा, मलाही पाहायचं आहे की राघव तुला कसा वाचवायला येतो. तर प्रेक्षकांनो, इथे आता मधू राघवची परीक्षा घेणार आहे की राघव हा सिंधूच्या बाजूने आहे की माझ्यावर खरं प्रेम करतो याची परीक्षा मी आज घेणार आहे. जर राघव खूप वेळ उलटूनही सिंधूला पाहिलं नाही तर मी समजेल की राघवचं खरोखर माझ्यावर प्रेम झालंय आणि जर राघवने आज पुन्हा सिंधूला वाचवलं तर मग मात्र मला कळेल की ह्या दोघांमध्ये काहीतरी प्लॅन चालू आहे मला समोर आणण्याचा. त्यामुळे आता मग मी हाच निर्णय घेतला आहे की मला पाहायचं आहे सिंधूला राघव वाचवतो का. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आला आहे. इकडे मधुने राघवची परीक्षा घेण्याचं ठरवलं आहे, मात्र राघव हा सिंधूला अख्ख्या घरभर शोधतो आणि तो खूप बेचैन होतो की माझी सिंधू कुठे गेली. सिंधू कुठेच नसल्यामुळे त्याला आता टेन्शन आलेलं असतं आणि म्हणून तो अख्ख्या घरभर तिला शोधतो, पण घरात सिंधू नसल्यामुळे तो आता घरातून बाहेर सिंधूला पाहण्यासाठी निघणारच असतो. तर लगेच मधू त्याला अडवते आणि म्हणते की काय रे राघव, तू कुठे निघालास, तू इतका बेचैन का आहेस, सिंधू तुला दिसत नाहीये म्हणून का? तेव्हा मधू, अगं मी का त्या कृष्णाला शोधेल, मला काय करायचे तिच्याशी, मी तर आता तुझ्यावर प्रेम करतो ना, ती कुठे गेली काय करते याच्याशी मला माझा काय संबंध आहे. तेव्हा मधू म्हणते पण तू घरातून बाहेर तर तिलाच पाहायला आला होतास ना. तेव्हा राघव म्हणतो की नाही गं, मी तिला पाहायला नाही चाललोय, तुला का असं वाटलं? तेव्हा तुझ्या चेहऱ्यावर तर मला भीती आणि असं उदासपणा दिसतोय, तू खरंच कृष्णाचा विचार करतोयस का? असं म्हणून मधू आता राघवला गप्पच करते. तर प्रेक्षकांनो, पुढे आता राघव मधूला कसं उत्तर देणार, राघवने आता याच्यावरती मधूला काय शिक्षा द्यायला पाहिजे किंवा मग आता सिंधू तिकडे बेशुद्ध अवस्थेत पडलेली आहे, तिला राघव कसं वाचवू शकेल हेच आपल्याला पाहायचे. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. पाहत रहा लग्नाची बेडी.